छेडछाडीला कंटाळून आठवीच्या वर्गातील मुलीनं टोकाचं पाऊल उचलल्याची धक्कादायक घटना बीडमधून समोर आली आहे. दरम्यान यामागील सविस्तर कारण जाणून घेण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मुलांकडून होणाऱ्या छेडछाडीला कंटाळून अल्पवयीन मुलीने जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. मिळालेल्या माहितीनुसार बीडच्या केज तालुक्यातील औरंगपूर येथील हर्षदा दत्तात्रय फसके ही 14 वर्षीय मुलगी आदर्श कन्या महाविद्यालय बनसारोळा इथे आठवीच्या वर्गात शिकत होती. हर्षदाला कुंबेफळ येथील संकेत राहुल शिंदे व सोमनाथ रघुनाथ डिवरे हे दोन तरुण त्रास द्यायचे. मोटरसायकल आडवी लावून आणि खडे मारून तिची छेड काढायचे. हर्षदाने याबाबत आपल्या पालकांना याची माहिती दिली होती. यानंतर तिच्या वडिलांनी आणि चुलत्यांनी छेड काढणाऱ्या मुलांच्या पालकांना हा प्रकार सांगितला होता. तसेच या दोन्ही मुलांना समज देण्यात आली होती, मात्र याचा काहीही फरक पडत नव्हता. हे दोघे सतत छेड काढत होते. 2 महिन्यांपूर्वी पुन्हा संकेत शिंदे व सोमनाथ डिवरे यांनी हर्षदाची छेड काढली. तू आमच्यासोबत चल असे तिला सांगितले. यावेळी पुन्हा या दोघांना समज देण्यात आली होती. 2 एप्रिलला हर्षदा पेपरला गेली होती, तेव्हा तिने संकेत शिंदे व सोमनाथ डिवरे यांनी तिला तू आमच्यासोबत चल, नाही तर तुला परीक्षा देऊ देणार नाही असा दम दिला होता. नंतर हर्षदाने 5 एप्रिलला दुसरा पेपर दिला आणि घरी आल्यानंतर या दोघांनी दम दिल्याची माहिती दिली. सतत छेडछाड होत हर्षदा मानसिक तणावात होती. यातून तिने 5 एप्रिल 2024ला दुपारी पेपर सुटल्यानंतर घरी येऊन निवांत बसली होती. दुपारी 3 ते 4च्या सुमारास हर्षदाला चक्कर आली. यावेळी तिने शेतात फवारणीसाठी आणलेले मार्शल नावाचे विषारी औषध पिल्याचे सांगितले. यानंतर तिला नातेवाईकांनी अंबाजोगाई येथील सरकारी दवाखान्यात दाखल केले. उपचार सुरू असताना तिचा 12 एप्रिलला मृत्यू झाला. या प्रकरणी इसुप वडगाव पोलीस ठाण्यात संकेत राहुल शिंदे आणि सोमनाथ रघुनाथ डिवरे या दोघांविरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम 305 आणि 506 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.